नमस्कार मित्रांनो, MS study अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुमच्या सर्वांसाठी एक महत्त्वाची माहिती की नवीन पोलीस भरतीच्या प्रक्रियेला जे सुरुवात झालेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल आला आहे, म्हणजे कोणत्या कास्टसाठी कोणत्या कॅटेगरीसाठी किती पदे रिक्त आहेत, तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आणि भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहेत, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी Gr कधी येईल, तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की SRPFमध्ये यावेळेस किती पदांची भरती होणार आहेत, म्हणजे किती पदे रिक्त आहेत, तर ते जे तुमचं डाऊट आहेत. आणि काही मुलांचं वयोमर्यादा संदर्भातसुद्धा मला भरपूर मुलांचे प्रश्न येत आहेत की नेमकी वयोमर्यादेमध्ये वाढ होणार आहेत का, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. सर्वात पहिले आपण रिक्त जागेचा अहवाल बघूयात. तर हे तुम्हाला मला माहिती नाही की तुम्हाला क्लिअर दिसत असेल की नाही, तर मी तुम्हाला वाचून ते सांगतो. समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 19 कुसडगाव. तर कुसडगावच्या रिक्त जागेचा अहवाल आलेला आहे. तर एकूण किती पदे आहेत तर इकडे बघू शकतात तुम्ही, 293च्या आसपास हे पदे आहेत. आणि SCसाठी इकडे बघू शकतात रिक्त पदे किती आहेत, ST, OBC, OBC सर्वसाधारणला 33 पदे आहेत. त्याच्यानंतर SEBCसाठी 19 पदे आहेत, EWSसाठी 19, ओपनसाठी 50 पदे आहेत आणि SCसाठी 22, STसाठी 13, VJसाठी 8, NTBसाठी 5 आहेत आणि NTCमध्ये 4, Dमध्ये NTC, NTDमध्ये 5 आहेत आणि SBCमध्ये 5 पदे आहेत. तर खेळाडूसाठी इकडे बघू शकतात, महिलांसाठी तर नाही आहेत, कारण की SRPF असल्यामुळे महिलांना नाही आहेत. आणि त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त इकडे हे पदे त्यांनी दिलेले आहेत. तर हे एका जिल्ह्याचं झालेलं आहेत, म्हणजे SRPFसाठी आलेले आहेत. आणि काही SRPFचे अजून भरपूर आता येणारे या 1 ते 2 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यांचे रिक्त जागेचा अहवाल येणार आहेत, म्हणजे कास्टनुसार कोणत्या कॅटेगरीसाठी किती पदे रिक्त आहेत, तर हे सर्व 1 ते 2 दिवसामध्ये जे आहेत हे येणार आहेत. आणि आज रात्रीसुद्धा येईल काही जिल्ह्यांचे, तर उद्या मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून नक्कीच टाकेल. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर जून महिन्याच्या लास्ट आठवड्यामध्ये जे आपलं 100% पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल, कारण की 1 ते 1.5 महिना आपला फॉर्म भरणे चालेल. आणि सप्टेंबरमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, सप्टेंबरमध्ये जे पोलीस भरतीचे ग्राउंड सुरू होणार आहेत. तर जूनमध्ये जे आपले लास्ट आठवड्यामध्ये 100% जे आपले फॉर्म भरणे सुरू होईल आणि त्याच्यानंतरच आपले जे सगळी पोलीस भरती प्रक्रिया चालू होईल आणि Gr जे पुढच्या महिन्यातच येईल. तर खूप कमी टाईम तुमच्याकडे राहिला आहेत आणि तुम्हाला एक माहितीचं सर्वांना आहेच की एकापेक्षा जास्त फॉर्म आपण यावर्षीसुद्धा भरू शकणार नाही आहेत. म्हणजे यावर्षीसुद्धा ही अट जे ते नाही आहेत, म्हणजे तुम्ही एका जिल्ह्यामध्ये एकच फॉर्म, एका पदासाठी एकच फॉर्म तुम्ही भरू शकणार आहात. एक तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणे वयोमर्यादा संदर्भात काय अपडेट आहेत, तर वयोमर्यादा संदर्भात मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मी देईल.